हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> बुद्धिमत्ता या विषयामधील गटात न बसणारी आकृती ओळखा या पद्धतीचे आपण प्रश्न पाहत आहोत. यामध्ये चार आकृत्या दिलेल्या असतात आणि या चार आकृत्यांचा विशिष्ट प्रकारे एक गट तयार होत असतो आणि मग त्यामध्ये एक वेगळी आकृती निघते, ती शोधायची असते. पहा, पहिल्या आकृतीमध्ये पंती दाखवलेली आहे, त्यामध्ये वात लावलेली आहे, उजेड सर्वत्र पसरलेला आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये समय आहे, त्यामध्ये वात आहे, त्याचाही प्रकाश पडलेला आहे. तिसऱ्या आकृती आहे, आपल्या घरामध्ये देवापुढे लावतो तो दिवा आहे, त्याची पण आपल्याला प्रकाश पडलेला आहे. चौथ्या आकृतीमध्ये उदबत्ती आहे. म्हणजे या ठिकाणी चारही आकृत्यामध्ये आपल्याला उजेड आपल्याला या ठिकाणी पाहता येत आहे. त्यात वेगळी आकृती, माझ्या अगोदर तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे आणि मग त्याच्यावरती स्पष्टीकरण फक्त समजून घ्यायचं आहे. पहा बरं, पहिल्या आकृतीमध्ये इंधन वापरलेले, आपण तेल वापरतो, समईला तेल वापरतो, दिव्याला तेल वापरतो, उदबत्तीला तेल वापरत नाही, परंतु मागे जो काडीवरती मसाला लावलेला असतो, म्हणजे एक प्रकारे त्याला ते इंधन म्हणूनच असतं ना, नुसती काडी लावली तर जळेल का, विझून जाईल. पण मागे त्याला जो मसाला लावलेला आहे उदबत्तीवरती, त्यामुळे ती पेटत राहते, ती तिच्यामधून सुगंध येतो. आता पहिल्या आकृतीमध्ये पहा बरं, सम पंतीपासून काय मिळतो आपल्याला? उजेड मिळतो. समईपासून उजेड मिळतो, दिव्यापासून उजेड मिळतो, उदबत्तीपासून उजेड मिळतो का? उदबत्तीपासून आपल्याला वास मिळत असतो. काय मिळतो? वास मिळतो. आणि बाकीचे यांच्यापासून काय मिळतो? उजेड. आता हा उजेड तुम्ही म्हणाल की आम्ही कुठे याच्या उजेडात हे करतो, आमच्या घरी लाईट आहे. परंतु पूर्वीच्या काळी घरामध्ये संध्याकाळी दिवा लावला जायचा आणि त्याच्या उजेडामध्ये सर्व काही व्यवहार व्हायचे. आता तो काळ राहिलेला नाही, आता काळ बदललेला आहे. परंतु या गोष्टी पाहिल्या तर आपल्याला उजेड मिळतो आणि वास मिळतो. याच्यावरून उत्तर काढलं तर पर्याय क्रमांक उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, या ठिकाणी पहिली आकृती दिलेली आहे आणि दुसऱ्या आकृतीमध्ये याच्यामध्ये मध्ये उभी रेष आहे. काय होते पहा बरं, याचं हे याचं हे आरशातलं प्रतिबिंब आहे.
याचा आरशातलं प्रतिबिंब या पद्धतीनं आहे, याचा आरशातलं प्रतिबिंब या पद्धतीनं आहे. याचा आरशातलं प्रतिबिंब कसं असायला हवं होतं? ते अशा पद्धतीनं असायला हवं होतं. ते या ठिकाणी उलटं दिलेलं आहे, त्यामुळं ते आरशातलं प्रतिबिंब नाही, तर याचं पाण्यातलं प्रतिबिंब आहे. आणि या ठिकाणी आरशातलं, या ठिकाणी आरशात, या ठिकाणी आरशात आणि या ठिकाणी पाण्यातलं आहे, त्यामुळे वेगळी आकृती निघणार आहे. पर्याय क्रमांक दो चार, पर्याय क्रमांक चार हे उत्तर याचं आहे. प्रश्न पाहिल्याबरोबर तुमची उत्तरं तयार असली पाहिजे, तुमची स्पष्टीकरणं तयार असली पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे आणि मग येतं व्हिडिओ स्टॉप करायचा आणि तिथं अगोदर पाहायचं आणि मग आपण उत्तराकडे पोहोचायचं. चला पुढील प्रश्नामध्ये काय आहे पहा. त्रिकोण आहे, या त्रिकोणामध्ये वर्तुळ आहे, वर्तुळात उभ्या रेषा आहे. त्रिकोण वर्तुळ, वर्तुळ त्रिकोण आणि वर्तुळ, म्हणजे वर्तुळ आहे, त्रिकोण आहे, आतमध्ये पुन्हा वर्तुळ आहे. इथे पहा बरं, चौकोन आहे, वर्तुळ आहे, आतमध्ये त्रिकोण आहे. इथे पहा बरं, त्रिकोण आहे, आत चौकोन आहे, आतमध्ये त्रिकोण आहे. गोल आहे, आतमध्ये गोल आहे. आता सगळ्यात उभ्या रेषा आहेत. उभ्या रेषावरनं कुठलं वेगळं निघतंय का? इथे उभ्या रेषा, इथे उभ्या रेषा, इथे उभ्या रेषा, इथे उभ्या रेषा, वेगळं निघत नाही. मग आता आकृत्यांचं जर पाहिलं तर वर्तुळामध्ये वर्तुळ आहे, मध्ये त्रिकोण आहे, पण वर्तुळाच्या आतमध्ये वर्तुळ आहे. इथे काय आहे, चौकोनाच्या आतमध्ये वर्तुळात त्रिकोण आहे, म्हणजे चौकोनामध्ये त्रिकोण आहे. या ठिकाणी काय आहे, त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे. या ठिकाणी काय आहे, वर्तुळामध्ये वर्तुळ आहे. मग कोणता वेगळा निघेल सांगा बरं आता? तर पर्याय क्रमांक दोन वेगळा निघेल, कारण त्यामध्ये बाहेर आकृती जी आहे तीच आतमध्ये आकृती पाहिजे. या चौकोन वर्तुळ आतमध्ये चौकोन असायला हवा होता, यामध्ये वेगळी आकृती आहे, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन. पहा, एका प्रश्नाची तुम्हाला वेगळा विचार वाटत असेल तर तो सांगितला पाहिजे, बोलला पाहिजे, मला कमेंटमध्ये टाकलं पाहिजे की त्या ठिकाणी तुमचा काय विचार आहे, मग तो आपल्याला ताळून बघितला पाहिजे. आता पहा, विद्यार्थी खूप अँगलनी, वेगवेगळ्या अँगलनी विचार करत असतात, त्यांचे विचार समजून घेणं गरजेचं असतं. चला पुढील प्रश्न पहा बरं काय आहे. इथे जे आहे पहा, या ठिकाणी जे आहे, याचा जे या ठिकाणी दिलेलं आहे. कोणता आहे रे हे जेचं? जेचं हे पाण्यातलं प्रतिबिंब. पहा, हा जे असतो ना, याचं पाण्यातलं प्रतिबिंब या पद्धतीनं येतं, जे जेचं पाण्यातलं प्रतिबिंब या ठिकाणी दिलेलं आहे. मग आपण फक्त त्याच्यावर तिकडे लक्ष देऊ. यफचं पहा बरं, या ठिकाणी यफ जो आहे त्याचं, या एफचं कोणतं पाहिजे प्रतिबिंब, जेचं कोणतं आहे पाण्यातलं, म्हणल्यानंतर एफचं पाण्यातलं आहे का बरोबर? बरोबर आहे.
आरचं पहा बरं, या ठिकाणी आर आहे, याचं पाण्यातलं प्रतिबिंब या ठिकाणी आर आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे. बीचं पहा बरं, बीचं पाण्यातलं, बीचं पाण्यातलं या पद्धतीनं येईल, मग आहे का बरोबर? आहे बरोबर. म्हणजे जेचं आहे पाण्यातलं, एफचं पाण्यातलं आहे, आरचं पाण्यातलं आहे, बीचं पाण्यातलं आहे. ओके, आता या खालची दुसरी जी अक्षर आहेत त्याच्याकडे पाहूया. एलचं, हा एल पहा बरं, वरच्या एलचं या ठिकाणी आहे ते कोणतं आहे? आरशातलं. जे वरती पाण्यातलं होतं, आता या ठिकाणी काय आहे? आरशातलं प्रतिबिंब, याचं हे आरशातलं प्रतिबिंब. पीचं पहा बरं, पीचं आरशामध्ये या पद्धतीनं होतं आहे का बरोबर? या पीचं हे आहे. ईचं पहा बरं, ईचं आरशातलं प्रतिबिंब या पद्धतीनं होईल, आहे का बरोबर? आहे. आणि एचं पहा बरं, एचं एचं आरशातलं प्रतिबिंब या पद्धतीनं होणार आहे. म्हणजे वेगळं कोणतं निघणार आहे? हे पाण्यातलं दिलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार वेगळा निघणार आहे, कारण त्यामध्ये एचं आपल्याला आरशातलं द्यायला हवं होतं, या ठिकाणी आरशातली प्रतिबिंब आहे, तर वरच्या या बाजूला पाण्यातली प्रतिबिंब, म्हणजे दोन्हीचाही तुमचा अभ्यास असणं गरजेचं आहे. पाण्यातलं प्रतिबिंब, आरशातलं प्रतिबिंब, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. ओके, पहा व्यवस्थित समजतंय का पहा, समजत नसेल कमेंटमध्ये टाका मला, कमेंट करत चला, लाईक करत चला, आपला चॅनल सबस्क्राईब करत चला. आपल्याला समजत असेल, आवडत असेल, आपल्या शाळेतील मित्रांना वगैरे या गोष्टी सांगा. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. चला पुढील प्रश्न काय आहे पहा, याच्यामध्ये काय दिलेलं आहे रे? भरलेला टिंब आणि स्टार आहे. इथे भरलेला टिंब आणि स्टार आहे, इथं भरलेला टिंब स्टार आहे, इथे भरलेला टिंब स्टार आहे. आता जर याच्यामध्ये बारकाईनं तुम्ही समजून घेतलं तर लगेच तुमच्या लक्षात येतंय. हे छोटे जे चौकोन आहेत, या छोट्या चौकोनाच्या भागामध्ये तुम्हाला वर्तुळ आणि स्टार दिलेला आहे. या छोट्या चौकोनाच्या भागामध्ये भरलेला टिंब आणि स्टार दिलेला आहे. या चौकोनाच्या भागामध्ये भरलेला टिंब आणि स्टार दिलेला आहे. आणि या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी समोरासमोर दिलेलं आहे. किंवा या ठिकाणी पाहिलं एक आयत आहे आणि याचे दोन भाग केले, इथे एक आयत आहे, पुढे दोन भाग केले. इथं काय केलंय ना, इथे चार भाग वेगळे वेगळे, इथे आयत आहे, दोन भाग वेगळे केलेले. त्यामुळे उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं बारकाईनं समजून घेत चला, व्यवस्थित करत चला, सोडवत चला, प्रत्येक गोष्ट तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. जी समजत नाही ती विचारा. चला पुढील भागामध्ये पहा. आता पहा पुढचा प्रश्न काय म्हणतोय. आता या ठिकाणी पहा त्रिकोण आहे, दोन भाग केलेत, याच्यामध्ये त्रिकोण आहे दोन भाग केलेत, यामध्ये त्रिकोण आहे दोन भाग केलेत, त्रिकोण दोन भाग केले. म्हणजे त्रिकोणाच्या दोन भागावरून वेगळा निघतंय का? नाही. दोन टिंब दिलेत. पहा या ठिकाणी दोन टिंब आहेत, कुठे आहेत ती? त्रिकोणाच्या एकाच भागामध्ये आहे. इथे त्रिकोणात दोन टिंब आहेत, कुठे आहेत? वेगळे वेगळे आहेत. या ठिकाणी पहा बरं त्रिकोणाच्या एकाच भागामध्ये दोन्ही टिंब दिले, इथे त्रिकोणाच्या एकाच भागामध्ये दोन टिंब दिले. आता हा हा प्रश्न तुम्हाला विचार लावणारा आहे. आता याची दोन उत्तरं निघू शकतात. पहा दोन निघतायत. पहिल्यांदा उत्तर पर्याय क्रमांक दोन निघेल. त्याचं स्पष्टीकरण काय होईल पहा. याचं स्पष्टीकरण अशा पद्धतीनं होईल की या ठिकाणी काय केलेलं आहे, दोन भागामध्ये दोन टिंबे आहेत, म्हणजे एकाच भागामध्ये दोन टिंब असायला हवी होती, ती दोन भागामध्ये दोन टिंब आहे आणि पहिल्या तिसऱ्या चौथ्यामध्ये एकाच भागामध्ये दोन्ही टिंब आहेत, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन निघेल. पण जर एखाद्या विद्यार्थ्याने असा विचार केला, सर या ठिकाणी दोन टिंब आहेत परंतु ती टिंब कुठं आहेत? एक टिंब आहे ते शिरोबिंदूमध्ये आहे, दुसरं टिंब आहे ते शिरोबिंदूमध्ये आहे, पण कुठं? बाजूच्या म्हणजे कर्णाच्या, एक प्रकारे कर्ण म्हणलं की वरच्या शिरोबिंदूमध्ये एक आहे, तळाच्या शिरोबिंदूमध्ये एक आहे. इथे वरच्या शिरोबिंदूमध्ये आहे, तळाच्या शिरोबिंदूमध्ये, वरच्या शिरोबिंदूमध्ये आहे, तळाच्या शिरोबिंदूमध्ये, आणि इथं काय आहे ती ही एक शिरोबिंदू, हे दोन्ही खाली आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर येणार आहे. असे संदिग्ध प्रश्न परीक्षेमध्ये नसतात फायनल परीक्षेला. पण आपल्या इथं जे पेपर होतात त्याला लिमिट्स आहेत, विचार करण्याची दिशा आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही प्रश्नांची उत्तरं संदिग्ध अशी येतात. जास्त योग्य कोणतं या पद्धतीनं आपल्याला विचार करणं गरजेचं असतं. त्यामुळे या प्रश्नाची उत्तरं मी दोन पर्याय सांगितले, दुसराही पर्याय येऊ शकतो आणि चौथाही पर्याय येऊ शकतो. असं काही अडचणीचं म्हणजे दुसरा आला म्हणजे खूप मोठी चूक झाली, आपलं चुकलं दोन मार्क गेले म्हणजे असं खूप मोठे असंही म्हणू नका. म्हणजे हे समजून घ्या, फायनल परीक्षेला अशा पद्धतीचे प्रश्न असत नाही. चला पुढील प्रश्न पहा बरं, याच्यामध्ये काय केलेलं आहे, प्रत्येकामध्ये ही जी आकृती आहे पहा, प्रत्येक याच्यामध्ये एक आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये काय सांगितलेलं आहे पहा, या आकृतीमध्ये या ठिकाणी एक दोरी आहे, या ठिकाणी एक दोरी आहे, या ठिकाणी एक दोरी, या ठिकाणी एक दोरी. या ठिकाणी पहा बरं, या ठिकाणी एक त्रिकोण आहे आणि इकडे एक वेगळा त्रिकोण आहे, हे दोन्ही एकत्र गुंतवले. या ठिकाणी बघा बरं, हे वेगळं आहे, हे वेगळं आहे. या ठिकाणी कंस बघा, इकडे एक आहे, इकडे एक आहे. म्हणजे काय झालं रे, या दोन दोऱ्या आहेत एकामध्ये गुंतवल्यात, म्हणजे क्रॉस करतायत. हे दोन त्रिकोण एकमेकाला क्रॉस करतायत, या अर्ध्या वाट्या आहेत त्या दोन्ही एकमेकाला क्रॉस करतायत. इथं काय होत आहे, त्या स्वतंत्र आहेत, वेगळ्या वेगळ्या. आता याचं आरशातलं वगैरे जुळू शकतंय का? या देवरीचं आरशातलं हे आहे नाही ना, आरशातलं याचं म्हणजे असं पहा आरशातलं पण होऊ शकतं आणि ते पुन्हा एकत्र आणले. पहा मी या ठिकाणी सांगतो, पहा ही आकृती आहे, याचा आरशामध्ये या पद्धतीने येणार आहे आणि हे एकत्र जुळवलं, जे हे एकत्र केलं तर हे या पद्धतीने येऊ शकतं. आता उदाहरणार्थ हा एक त्रिकोण आहे, या त्रिकोणचा आरशामध्ये या पद्धतीने त्रिकोण येणार आहे आणि दोन्ही त्रिकोण एकमेकात्र एकत्र जुळवले एकत्र जुळवले तर हे जुळू शकतं. आता या ठिकाणी ही रेषा आहे आणि त्याचं आरशातलं हे आहे, पण ते काय करायला पाहिजे होतं, एकत्र जुळवायला हवं होतं. ते कसं असायला हवं होतं, या ठिकाणी हे एकत्र जुळवल्यानंतर ते आपल्याला या पद्धतीनं याच्यात यायला हवं होतं. हे असं आलेलं नाही. या वाट्या पहा बरं, ही वाटी अशी आहे, त्याचं आरशातलं या ठिकाणी आहे आणि या दोन्ही एकत्र जुळवल्या की या पद्धतीनं आकृती तयार होते. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर त्याचं आहे. ओके, पुढील प्रश्नाकडे वळू. पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला त्रिकोण आहे, पंचकोन आहे, पुन्हा पंचकोन आहे, चौकोन आहे. म्हणजे आकृत्या तिन्ही चार आहेत, पण त्यातल्या दोन पंचकोन आहेत, एक त्रिकोण आहे, एक चौकोन आहे. म्हणजे आकृत्या तिन्ही वेगवेगळ्या आहेत, म्हणजे बाह्य आकृतीवरून आपल्याला वेगळं काही काढता येत नाही. आता या रेषा आपल्याला पहा, या रेषा दिलेल्या आहेत, त्रिकोणाच्या बाहेर ज्या रेषा दिलेल्या आहेत याच्यावरून पहा बरं हे कसं वाटतंय, कुणीकडे फिरतोय वाटतंय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने ही आकृती फिरते आहे. आता या पंचकोनाच्या रेषा पहा, याच्यावरून कसं वाटतंय आपल्याला, कुठं कसं फिरतोय, या ठिकाणी हा घड्याळाच्या दिशेने फिरतो आहे. या ठिकाणी पहा बरं हा पंचकोन, या ठिकाणी या रेषा जर आपल्याला थोडंसं बघितलं आपण तर ते कसं फिरतंय जाणवतंय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. हा चौकोन कसा फिरतोय पहा, याच्यामध्ये हे जरी पाहिलं तुम्ही तर लक्षात येतं ते कसं फिरतंय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. त्यामुळे वेगळी कोणती आकृती येणार आहे? पर्याय क्रमांक दोन. याच्यामध्ये ही फिरती आकृती घड्याळाच्या दिशेने आणि पहिला, तिसरा, चौथा याच्यामधल्या जर आकृत्या फिरवल्या तर त्या घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरतायत. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे. उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढील प्रश्नामध्ये आकृत्या दिलेल्या आहेत वर्तुळामध्ये आणि या वर्तुळामध्ये काय केलेलं आहे पहा बरं. वर्तुळाचे चार भाग केलेले आहेत आणि या वर्तुळाचे चार भाग केलेले आहेत, त्याच्या रेषा पहा. महत्त्वाचं काय आहे, सगळीकडे चार भाग आहेत. याच्यामध्ये हे गुणिलेचं चिन्ह आहे, हे अधिकचं चिन्ह, हे गुणिलेचं चिन्ह, हे अधिकचं चिन्ह. म्हणजे असं करता येते का? या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह आहे, या ठिकाणी अधिकचं चिन्ह आहे, या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह आहे, या ठिकाणी अधिकचं चिन्ह, याच्यावरून वेगळं काढता येत नाही. आता रेषा पहा, या आडव्या आहेत तर या उभ्या आहेत, म्हणजे क्रॉसमध्ये. या पहा, याला उभ्या धरल्या तर या कशा होतील, आडव्या आहेत. या उभ्या धरल्या तर या आडव्या आहेत आणि या ठिकाणी या उभ्या धरल्या तर या देखील उभ्याच आहेत. त्या कशा असायला हव्या होत्या, आडव्या असायला हव्या होत्या. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार हे उत्तर याचं येणार आहे. म्हणजे पहा लक्षात येत आहे का? जर तुम्हाला लक्षात येत नसेल कमेंट टाका मला. आपला चॅनेल आहे तो चॅनेल लाईक करत चला, शेअर करा आणि इतर मित्रांनाही आपल्या त्याचं पाठवत चला. इतर मित्रांनाही सांगा कसे आपल्याला या ठिकाणी कसं टीच केलं जातं आहे, कसं समजून दिलं जातं आहे. पहा काय अडचण असेल तर मला याच्यावर कमेंट टाकत चला. चला या ठिकाणी कोणती आकृती आहे? कॅरम आहे. खेळलाय का तुम्ही कॅरम? उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही खूप खेळलो. तर या ठिकाणी काय आहे? बुद्धिबळ आहे. म्हणजे त्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? चेस आहे. मराठीमध्ये त्याला बुद्धिबळ म्हणतात. यामध्ये हत्ती, घोडे वगैरे असतात, उंट असतात, प्यादे असतात, राजा असतो, वजीर असतो. या ठिकाणी बॅट आहे, म्हणजे यांनी काय खेळतात? क्रिकेट खेळतात. यांनी काय खेळतात? क्रिकेट. आणि या ठिकाणी आहे ते काय? पत्ते आहेत. पत्ते खेळलाय का पत्ते? हां, तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हे खेळ खेळले जातात की तेव्हा ऊन खूप असतं, मग तेव्हा मग घरामध्ये बसून खेळता येतील असा हा कॅरम घरामध्ये बसून खेळणारा बैठा खेळ आहे. चेस घरामध्ये बसून खेळणारा बैठा खेळ आहे. पत्ते घरामध्ये बसून खेळणारा बैठा खेळ आहे. आणि क्रिकेट घरामध्ये बसून खेळता येत नाही.
घरात जर खेळला तर नक्की आपल्याला फटके बसतात मम्मीचे, कारण काहीतरी खेळताना आपण बरोबर पाडतो, बॉलने काहीतरी पाडतो, काच फोडतो, काही भांडी पाडतो, काही करतो. त्यामुळे हा कुठं खेळायचा आहे? ग्राउंडवर खेळायचा आहे. त्यामुळे वेगळा निघणारा काय आहे? मैदानी खेळ क्रिकेट, त्यामुळे वेगळा येईल क्रिकेट. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये काय कशा पद्धतीने आकृत्या दिलेल्या आहेत पहा. पुढल्या प्रश्नामध्ये चौकोन दिलेला आहे आणि या चौकोनामध्ये आता इथे ही चुकून रेष आलेली बरं का, ही रेष ही रेष धरू नका. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे पहा की यांचा क्रम पहा, या दिलेल्या आहेत रेषा किंवा हे कसं आहे. या ठिकाणी जी ब-, बा ही रेषा दिलेली ही कुठं आहे? बाजूवरती, चौकोनाच्या बाजूवरती. इथे रेषा कुठे आहे? चौकोनाच्या आतमध्ये. इथे रेषा कुठे आहे? चौकोनाच्या आतमध्ये. इथे रेषा कुठे आहे? चौकोनाच्या आतमध्ये. याच्यावरून उत्तर येते आपलं पर्याय क्रमांक एक. मग बाकीचं काय आहे? या ठिकाणी हा पाहिला कोन तर एका कोपऱ्यावरती आहे, इथे कोण या कोपऱ्यावरती. आता ज्या ठिकाणी बाजू रेषा आहे त्या ठिकाणी हा कोन आहे, म्हणजे रेषा आणि तिथंच कोन, आडवी रेषा आणि तिथंच कोन, दुसऱ्यामध्ये आडवी रेषा तिथंच कोन. आणि पहिल्यामध्ये काय झालंय, ही रेषा कुठं असायला हवी होती? या ठिकाणी रेषा आणि तिथं कोन असायला हवा होता. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक एक हे उत्तर त्याचं असणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, यामध्ये आकृत्या दिलेल्या आहेत. ही आहे मम्मीची चप्पल, ही आहे पप्पांचे बूट, ही आहे ताईची चप्पल. म्हणजे आणि इथं काय आहे? मोजे आहेत, सॉक्स आहेत, हे सगळं पायातच घालतो आपण, पण वेगळं कोणतं निघेल? हे चपला पायामध्ये घातल्या जातात, बूट पायामध्ये घातले जातात, सॉक्स देखील पायामध्ये घातले जातात, चप्पल देखील पायामध्ये घातल्या जातात. पण हे घालून आपण बाहेर जातो, सर्वत्र जातो आणि या चपला काढून आपण घराच्या बाहेर ठेवतो. बूट पण आपण घालून सगळीकडे जातो, घरी आल्यानंतर बूट बाहेर काढून ठेवतो, चपलाही सगळीकडे घालून जातो, बाहेर आल्यानंतर घरात का बाहेर काढून ठेवतो. आता हे सॉक्स बुटाच्या बूट घालण्यापूर्वी सॉक्स घातले जातात, कारण घाम आपल्या पायाला घाम येतो बूट घातल्यानंतर आणि तो घामामुळे तो बूट खराब होऊ नये, आपल्या पायाचं त्या बुटापासून संरक्षण व्हावं म्हणून या ठिकाणी सॉक्स हा सॉक्स घालून आपण बाहेर फिरत नाही आणि सॉक्स घराच्या बाहेर आपण ठेवतो, पण ते रोजच्या रोज धुवावे लागतात. म्हणजे ही तिन्ही जी आहे ती पादत्राणे आहेत.
चपला आहेत. आणि सॉक्स हे काय पादत्राणे नाही आहेत, चपला नाही आहे, तर ते पायाच्या संरक्षणासाठी घातले जातात. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर त्याचं असणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये आपला लुडो आहे. आपण मगाशी पाहिलं होतं, या पद्धतीनंच आपण पाहूया लुडोचा, की याच्यामध्ये जी चिन्ह दिलेली आहेत ती कशा पद्धतीनं दिलेली आहेत, कोणकोणती दिलेली आहेत पहा. एका ठिकाणाहून कुठूनही सुरुवात करा, सगळीकडे मात्र त्या ठिकाणावरून सुरुवात करायची, म्हणजे त्यांची दिशा कळते. पहा, त्रिकोण चौकोन स्टार कसा आहे, घड्याळाच्या दिशेने त्रिकोण चौकोन स्टार. इथे पहा घड्याळाच्या दिशेने त्रिकोण चौकोन स्टार आहे, बरोबर आहे. या ठिकाणी पहा त्रिकोण चौकोन स्टार, या ठिकाणी घड्याळ तो बरोबर आहे. या ठिकाणी पहा त्रिकोण चौकोन स्टार, म्हणजे सर्व चिन्ह बरोबर आहेत घड्याळाच्या दिशेने. मग काय बघायला पाहिजे होतं, ही चिन्ह बारकाईनं बघणं गरजेचं होतं की ही जी चांदणी आहे ही पंचकोनी आहे, या ठिकाणची चांदणी आहे पंचकोनी आहे, या ठिकाणची चांदणी आहे पंचकोनी आहे, आणि या ठिकाणची चांदणी कशी आहे हो, षटकोनी आहे. म्हणजे कोणती वेगळी निघेल, पर्याय क्रमांक दोन ही चांदणी वेगळी दिलेली आहे. म्हणजे काय किती बारकाईनं बघावं लागतं पहा. अजून काही काही गोष्टी तर अजून यायचेत आपल्याला पुढे प्रश्न, की त्याच्यामध्ये तर अजून बारकाईनं आपल्याला विचार करावा लागतो. ओके, चला पुढील प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे पहा. या प्रश्नामध्ये की भरलेला टिंब आहे त्याच्यासमोर पोकळ टिंब आहे, भरलेला टिंब आहे त्याच्यासमोर पोकळ टिंब आहे, भरलेला टिंब आहे त्याच्यासमोर पोकळ टिंब आहे. इथं काय केलं आहे, समोर क्रॉसला आहे का, नाही, ते कुठं दिलं आहे, वाकडं दिलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी जसं अपेक्षित आहे की ज्या समोरासमोर यायला पाहिजे होतं. इथे पाहू बरं आपण, इथे इथे पहा बरं, गुणिलेचं चिन्ह आहे वर्तुळात, त्याच्यासमोर वर्तुळात गुणिले चिन्ह, इथं वर्तुळात गुणिले चिन्ह, इथं वर्तुळात गुणिले चिन्ह. आता इथे वर्तुळात गुणिले चिन्ह ते या ठिकाणी असायला हवं होतं, नाही आहे. इथं वर्तुळात गुणिले चिन्ह, इथं वर्तुळात गुणिले चिन्ह. उत्तर कोणतं निघणार आहे, पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळा विचार करावा लागतो, वेगवेगळा विचार करून हे प्रश्न सोडवावे लागतात. पहा प्रत्येक भाग कसा वाटतोय तुम्हाला, लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट टाकत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.